Kolhapur आत शिवसेना स्थापन करण्यापासून ते जिल्हाध्यक्ष म्हणून प्रभावी कामगिरी केलेल्या विनायक साळोखे यांनी नुकताच शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. खासदार श्रीकांत शिंदे यांनी त्यांचं स्वागत करून लवकरच त्यांना महत्त्वाची आणि सन्मानाची जबाबदारी देण्यात येईल असे संकेत दिले. Kolhapur शहरात शिवसेना स्थापन करण्यापासून आजवर शिवसेनेशी निष्ठावंत असलेले आणि जिल्हाध्यक्ष पद भूषवलेले विनायक साळोखे यांनी नुकताच शिंदे गट शिवसेनेत प्रवेश केला. खासदार श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात विनायक साळोखे यांनी पुन्हा एकदा धनुष्यबाण चिन्ह हाती घेतलं. मंगळवार पेठेत झालेल्या या कार्यक्रमाला पालकमंत्री प्रकाश आबिटकर, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर, आमदार चंद्रदीप नरके, माजी खासदार संजय मंडलिक, माजी आमदार सुजित मिणचेकर, जयश्री जाधव यांची उपस्थिती होती. विनायक साळोखे आणि त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करून यापुढील सर्व निवडणुकांमध्ये शिवसेनेचा भगवा आणि धनुष्यबाण चिन्हाला निवडून आणण्याची ग्वाही दिली. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते साळोखे यांच्या गळ्यामध्ये भगवा स्कार्फ घालून आणि हातामध्ये भगवा झेंडा देऊन स्वागत करण्यात आलं. विनायक साळोखे यांच्या आजवरच्या अनुभवाची आणि निष्ठेची दखल घेऊन लवकरच त्यांना मोठी जबाबदारी दिली जाईल असं खासदार श्रीकांत शिंदे यांनी नमूद केलं. त्यामुळं मंगळवार पेठेतील शिवसैनिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे.